प्रत्येक गावात एक बंड्या असतो. माझ्या गावातही एक बंड्या होता. तो माझ्या मामाचा मुलगा होता. वयाने माझ्यापेक्षा मोठा होता, पण खूप खोडकर, बंड आणि अभ्यासात ढ. गेली दोन तीन वर्ष एकाच वर्गात. शाळेसोबत त्याचं पक्कं वैर होतं. ऐन शाळेच्या वेळेवर त्याचे नाटक सुरू व्हायचे. ताप येणार आहे, डोकं दुखतंय, पोट दुखतंय. मारून मारून त्याचे आईबाबा त्याला शाळेत घालवायचे, पण अर्ध्या रस्त्यात तो भलतीकडेच जायचा. आईबाबा शेतात गेले की मग घरी यायचा. तुझा भाऊ शाळेत का आला नाही, जा त्याला घेऊन ये, असं म्हणून मास्तर मला घरी पाठवायचे. सोबत दोन चार मुलं पण द्यायचे. आणि मग आम्ही त्याला सापळा रचून ओढत आणायचो. त्याला घरून शाळेत आणणे म्हणजे तारेवरची कसरत असायची. कधी तो आम्हाला दगड फेकून मारायचा तर कधी चिंपट. ओढून ताणून त्याला शाळेत आणेपर्यंत त्याच्यासोबत चार पाच जणांची अर्धी शाळा बुडायची. शेवटपर्यंत बंड्या काही शाळा शिकला नाही. मात्र आता तो मोठा झाला आणि शहाणा पण. लहानपणी आम्ही त्याच्या मागे असायचो, आता तो बैलांच्या मागे असतो. तुमच्या गावात होता का असा कुणी बंड्या? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.